गणेश चतुर्थी विशेष आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने motichur ladoo कसे बनवायचे ते दाखवणार आहे. विशेष म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी आपण कुठेही बेसनचा वापर केला नाही किंवा बुंदी सुद्धा पाडली नाही, झाऱ्याचा सुद्धा वापर केला नाही, तरीही इतके मस्त रसरशीत दाणेदार हे motichur ladoo तयार होतात. अतिशय सोपी आणि वेगळी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमचा वेळ सुद्धा वाचेल आणि अतिशय झटपट आणि एक मस्त चवीचे motichur ladoo तयार होतील. चला तर मग लगेचच पाहूया हे असे मस्त रसरशीत motichur ladoo कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. motichur ladoo बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी घरातल्याच एका वाटीने एक वाटी भरून चणा डाळ घेतली आहे. आपण आज motichur ladoo बनवण्यासाठी बेसनचा वापर करणार नाही आहोत, तर चणा डाळीचा वापर करणार आहोत. आता ही चणा डाळ आपल्याला 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता या धुतलेल्या चणा डाळीमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचे आहे आणि ही चणा डाळ आपल्याला 1 ते 2 तास अशीच भिजवत ठेवायची आहे. रात्रभर भिजवत ठेवलीत तरी काही हरकत नाही. मी इथे 1 तासच चणा डाळ भिजवत ठेवलेली आणि 1 तासानंतर बघा कशी चणा डाळ छान अशी फुलून आली आहे. आता या चणा डाळीमधलं पाणी आपल्याला संपूर्ण काढून टाकायचं आहे. आता ही निथळवून घेतलेली चणा डाळ एका मिक्सरमध्ये मी घालणार आहे आणि ही चणा डाळ आपल्याला मिक्सरला पल्स मोडवर भरड अशी फिरवून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही चणा डाळ वाटताना, फक्त आपल्याला नुसतीच ही चणा डाळ वाटून घ्यायची आहे. आता मिक्सरला फिरवून घेतलेली चणा डाळ एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. थोडी थोडी चणा डाळीचे दाणे किंवा अख्खी एखादी चणा डाळ राहिली तरी काही हरकत नाही. आता आपण ही वाटून घेतलेली चणा डाळ आहे त्याचे छोटे छोटे आपल्याला वडे तयार करायचे आहेत. अगदी चपटे चपटे वडे तयार करायचे, एखादी टिक्की तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला हे करायचे आहेत. म्हणजे हे जेव्हा वडे आपण तळू तेव्हा फार वेळ लागणार नाही आणि लगेचच कुरकुरीत होतील आणि चणा डाळ पूर्णपणे शिजली जाईल. अशाच पद्धतीने एक एक करून मी हे सर्व वडे तयार करून घेणार आहे. तयार केलेले वडे आपल्याला लगेचच तळून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि ह्या कढईमध्ये मी साजूक तूप घातलं आहे. साजूक तुपामुळे मोतीचूर लाडूला फार छान स्वाद येतो. तुम्हाला जर साजूक तूप नसेल घालायचं तर डालडा सुद्धा वापरू शकता किंवा तेलामध्ये सुद्धा हे वडे असे तळून घेऊ शकता. आता मी या मध्यम गरम तेलामध्ये हे वडे असे सोडून घेणार आहे. गॅसची आच आता आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत वडे हे तळून घ्यायचे आहे. एकदा एका बाजूने छान असे कुरकुरीत झाले की आपल्याला लगेचच उलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा 2-3 मिनिटं हे शेकून घ्यायचे आहेत.
फार आपल्याला अगदी गडद रंग करायचा नाही, हलकासा रंगावरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा हे वडे छान असे कुरकुरीत मी तळून घेतले आहेत. मंद आचेवरच हे मी तळून घेतले आहेत. आता हे वडे आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे तूप निथळवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सर्व उरलेले वडे मी मंद आचेवरच दोन्ही बाजूनी छान असे शेकून घेणार आहे. इथे सर्व वडे मी तळून घेतले आहेत आणि तळून झाल्यानंतर पूर्णपणे ते मी थंड करून घेतले आहेत. हे बघा, मी तोडून सुद्धा दाखवते, आतून किती छान असे मस्त कुरकुरीत झाले आहेत. त्यामुळे अतिशय पातळ हे वडे तुम्हाला मी बनवायला सांगितलेले, त्यामुळे लगेचच हे तळले जातात आणि छान असे कुरकुरीत होतात. आता या वड्यांचे आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व वड्यांचे छोटे असे तुकडे करून घेतले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण हे तयार केलेले तुकडे घालायचे आहेत आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला पल्स मोडवर 2 ते 3 सेकंद फक्त फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेतलेली सर्व भरड एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. हे बघा, ही भरड आता कशी दिसते आहे, जशी एखादी बारीक बुंदी आपण पाडतो त्याप्रमाणेच ही भरड दिसत आहे. आता आपण मोतीचूर लाडूसाठी लागणारा पाक तयार करू. त्यासाठी ज्या वाटीने मी 1 वाटी भरून चणा डाळ मोजून घेतलेली त्याच वाटीने 1 वाटी भरून इथे मी साखर घालणार आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी भरून या साखरेमध्ये पाणी घालायचं आहे. आता गॅसची आच लगेचच आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. एकदा अशी साखर पूर्णपणे विरघळली की यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचा मी रस घालणार आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे साखरमध्ये जे खडे तयार होतात पाक करताना ते होत नाही, साखर अजिबात आपली कडक होत नाही. motichur ladoo बनवण्यासाठी आपल्याला कोणताही 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही, तर थोडासा आपल्याला चिकटपणा असलेला पाक हवा आहे. एक तार निघण्याच्या अगोदरची स्टेज, हे बघा इथे हलकासा चिकटपणा आला आहे पण त्यातून तार निघत नाहीये, व्यवस्थित तुटली जाते. एवढाच आपल्याला चिकट इथे पाक बनवायचा आहे, यापेक्षा जास्त कडक किंवा एक तारीचा पाक बनवायचा नाहीये. आता गॅस आपल्याला लगेचच बंद करायचा आहे आणि या पाकामध्येच मी आता थोडासा खाण्याचा रंग केशरी अगदी हलकासा चिमूटभर घालणार आहे. रंग तुम्हाला घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण मोतीचूर लाडूमध्ये हलकासा केशरी रंग असतो त्यामुळे इथे मी वापरला आहे. सोबतच इथे मी अर्धा चमचा भरून वेलची पूड घालणार आहे. आता हा खाण्याचा रंग आणि ही वेलची पूड या पाकामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या लाडूंना छान स्वाद येईल आणि रंग सुद्धा खूप सुंदर येईल. आता लगेचच आपण ह्यामध्ये मिक्सरमधून काढून घेतलेली बारीक बुंदी चणा डाळीची आहे ती घालायची आहे.
आता ही बुंदी घातल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवर एखाद मिनिटं फक्त आपल्याला ह्या पाकासोबत ही बुंदी परतवून घ्यायची आहे. म्हणजे छान बुंदी हा सर्व पाक शोषून घेते आणि व्यवस्थित रसरशीत आणि फुललेली बनते. एकदा एखाद मिनिटं असं व्यवस्थित परतवून झालं की गॅस लगेचच आपल्याला बंद करायचा आहे. यामधली थोडीशी बुंदी मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. हे बघा किती मस्त ही बुंदी दिसत आहे. बघून तर कोणीही ओळखू शकणार नाही की हे आपण बुंदी न पाडता motichur ladoo बनवत आहोत. एखाद मिनिटं मंद आचेवर पाकामध्ये ही अशी बुंदी परतवून झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर ह्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 10 ते 15 मिनिटं ही बुंदी अशीच या पाकामध्ये मुरू द्यायची आहे. इथे 10-12 मिनिटं झाली आहे. आता लगेचच मी झाकण उघडून बघते. हे बघा बुंदी कशी छान फुलून आली आहे. मग अशी कसं चिकटपणा होता आणि आता बघा बुंदी अशी मस्त मोकळी मोकळी झाली आहे. आता ही बुंदी हलकीशी कोमट सुद्धा झाली आहे. आता ह्या बुंदीच्या लाडूमध्ये जशी मगज बिया असतात त्या पद्धतीने मी थोड्याशा मगज बिया यामध्ये घातल्या आहेत. आता ही बुंदी आपल्याला हाताने व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडू सुद्धा पहा फार कष्ट घ्यावे लागत नाही, एकाच हाताने छान असे लाडू गोल गरगरीत वळले जातात. तुम्हाला ही माझी आजची मोतीचूर बुंदीचे लाडू करण्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशा सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आता हा motichur ladoo आणखीन सुंदर दिसण्यासाठी यावर एक मी छोटा पिस्त्याचा काप लावून घेतला आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाचे मी motichur ladoo इथे बनवून घेणार आहे. इथे मी सर्व motichur ladoo बनवून घेतले आहेत. हा बघा, यातला एक लाडू मी तुम्हाला जवळून दाखवते. टेक्स्चर बघा किती सुंदर आला आहे. बघून तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही हा आपण बुंदी न पाडता, बेसन न वापरता motichur ladoo केला आहे. आणि आतून बघा किती रसरशीत हे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. मी सांगितलेल्या मिश्रणामध्ये 14 ते 15 लाडू मध्यम आकाराचे आरामात तयार होतात. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट, भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.